प्रतिबिंब जनमानसांचे.
वाहतुकीत डिसिप्लिन ड्राईव्ह सुरू. अहिल्यानगर पोलिसांची हायटेक झेप. इंटरसेप्टर वाहन दाखल. फटाका सायलेन्सरवाल्यांवर गाजणार कायद्याचा कोरडा. अहिल्यानगर जिल्ह्यात वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी पोलीस सज्ज झाले आहेत. जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात नुकतेच अत्याधुनिक इंटरसेप्टर वाहन दाखल झाले असून वाहतूक नियम तोडणाऱ्यांसाठी हे वाहन मोबाईल कोर्ट ठरणार आहे. या हायटेक यंत्रणेमुळे हेल्मेट न घालणारे, सीट बेल्ट न लावणारे, मोबाईलवर गप्पा मारत गाडी चालवणारे आणि रॉंग साईडने धावणारे चालक थेट पोलिसांच्या रडारवर येणार आहेत. आज अकरा नोव्हेंबर रोजी एस पी सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या माहितीनुसार हे वाहन अत्याधुनिक कॅमेरे, सेन्सर्स आणि रेकॉर्डिंग सिस्टीमने सुसज्ज आहे. नियम मोडला की स्वयंचलित कारवाई, थेट चालान संबंधित वाहन चालकाला पाठवले जाईल. शहरातील आणि ग्रामीण भागातील प्रमुख चौक, महामार्ग, बाजारपेठ परिसरात हे वाहन फिरणार आहे. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी हे वाहन आमचा गेम चेंजर ठरेल, असा ठाम विश्वास घारगे यांनी व्यक्त केला.
अहिल्यानगर जिल्हा अ, वाहतूक विभागासाठी एक इंटरसेप्टर मोबाईल आपल्याला प्राप्त झालेली आहे. या इंटरसेप्टर मोबाईलच्या माध्यमातून अ, आपल्याला जे अ, रोडवरती अ, नियम नियम तोडणारे आहेत तर त्यांच्यावरती कारवाई करता येईल. विशेषतः जे आहेत हेल्मेट अ, क- समजा न वापरता दुचाकी चालवणारे असतील किंवा सीटबेल्ट न लावता क- म्हणजे काय की फोर व्हीलर जे आहे तर ते चालवणारे लोक असतील किंवा गाडी चालवताना मोबाईलचा वापर करणारे क- जे चालक असतील किंवा रॉंग साईडनी वाहन चालवणारे असतील, यांच्यावरती ॲटोमॅटिक कारवाई होऊन त्यांना चालान जाईल अशा पद्धतीचे हे ॲटोमॅटिक जी काय आहे यंत्रणा आहे. आणि अ, हे आपण अ, शहराच्या किंवा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण अ, हे जे व्हेकल आहे हे आपण अ, क- हे करू, आपण अ, ठेवू आणि अ, त्या ठिकाणी आपण या कारवाया करू. अ, मला खात्री आहे की अ, हे जे नवीन वाहन अहिल्यानगर जिल्हा पोलीसला प्राप्त झालेले आहे या माध्यमातून अ, वाहतुकीला किंवा अ, अ, शिस्त येण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल असणार आहे आणि जे नियम तोडणारे जे वाहन चालक आहे त्यांच्यावरती जरब बसवण्यासाठी हे जे वाहन आहे निश्चितच कारगर ठरेल. धन्यवाद.
सर.
कोणतं पण वाहन आहे त्या वाहनाच्या रचनेमध्ये अ, बदल करणं हा अ, गुन्हा आहे आणि ते नियमबाह्य आहे. विशेषतः जे टू व्हीलर्स आहेत, म्हणजे बुलेट्स आहेत विशेषतः, अ, तेव्हा त्याचे जे सायलन्सर जे आहे त्याचा बदल केला जातो आणि फ- म्हणजे काय की फटाका सायलन्सर जे आहे त्याचा आवाज मोठा क- करण्यासाठी अ, विशेषतः क- वापर केला जातो. अशा वाहनांवरती अ, मोठ्या प्रमाणावरती कारवाई सुरू आहे आणि कठोर कारवाई अ, यापुढं पण अ, क- क- करण्यात येईल. तर जे दुचाकी स्वार आहेत त्यांना याद्वारे सूचित करण्यात येत आहे की आपण कृपया अशा भानगडीमध्ये पडू नये आणि यामध्ये आम्ही वाहनसुद्धा जे आहे तर ते जप्त करणार आहोत आणि भविष्यामध्ये या संबंधामध्ये नॉईज पोल्युशन ॲक्टचे सुद्धा क क म्हणजे काय की विशेषतः म्हणजे परत परत आपल्याला जर मिळाला तर त्याच्यावरती अशा पद्धतीनं कारवाई सुद्धा केली जाईल याची आपण नोंद घ्यावी.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.